हॅलो गाईज, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या Pratibha unboxing and vlog चॅनलवर. आज मी तुम्हाला दाखवणार आहे की एक खूप सुंदर अशी नर्सरी. त्या नर्सरीमध्ये खूप काही वेगवेगळ्या प्रकारची फुलं, वेगवेगळ्या प्रकारची फळांची झाडं, वेगवेगळ्या प्रकारचे शोचे झाडं, खूप काही प्रकारचं मिळून जाते. तशाच प्रकारे कुंड्या, प्लास्टिकच्या कुंड्या किंवा तुम्हाला मातीच्या कुंड्या घ्यायच्या असतील तर मातीच्या कुंड्या, परत खूप काही प्रकारच्या शोच्या वस्तू बाल्कनीमध्ये लावण्यासाठी आपल्याला किंवा आपल्या घरामध्ये शो करण्यासाठी खूप काही प्रकारचं भेटून जातं इथं. तर ही नर्सरी खूप छान आहे, तर तुम्ही तिथं जाऊन एकदा नक्की व्हिजिट करा. मी तुम्हाला व्हिडिओच्यामध्ये किंवा व्हिडिओच्या शेवटी नक्की सांगेल की ही नर्सरी कुठली आहे ती. चला तर मग बघूया नर्सरी. हे एक छोटीशी नर्सरी आहे. इथं तुम्ही कुठल्याही प्रकारची झाडं वगैरे घेऊ शकता. बघू शकता खूप दूरवरपर्यंत आहे ही नर्सरी. आम्ही एक इथं चिनी मातीची भरणी घेण्यासाठी आलो आहे. बघू शकता तुम्ही, आतमध्ये जाऊन दाखवते एका नर्सरी म्हणजे एका झाडांच्या नर्सरीमध्ये तुम्हाला मी खूप प्रकारची फुलं आहेत इथं. बघा इकडं. इकडं पण आहेत, खूप जास्त प्रकारची फुलं आहेत. प्रत्येकच नर्सरीमध्ये मग तुम्हाला खूप प्रकारच्या व्हरायटी बघायला मिळतील. मी एकाच ह्याच्यामध्ये जाऊन येऊन दाखवते की तुम्हाला कशा प्रकारचे आहेत बाबा बघा म्हणून. हे बघा, सगळ्याच प्रकारची फुलं मिळतील तुम्हाला इथे. हे गुलाबाची व्हरायटी आहे, गुलाबांच्या झाडांची. तुम्हाला जे कुठलं फूल, कुठलं फळ, जे काही पाहिजे ते इथं प्रत्येक प्रकारची झाडं तुम्हाला मिळतील, म्हणजे कलम केलेली. कारण ते कलम केलेली झाडं घेतले तर आपण ते उगवण्याची शक्यता असतेच, पण आपण जर घरी कांडी किंवा काय कापून लावलं तर ते शक्यता कमी असते उगवण्याची. चला मी तुम्हाला आतमध्ये दाखवते की कशा प्रकारचं आहे इथं. खूप प्रकारची व्हरायटी आहे इथं फुलांची. हे शोमध्ये भेटतं. आता सगळ्या प्रकारची तर नावं मला नाही माहिती, पण बघू शकता तुम्ही इथं चिनी मातीचे पॉट्स आहेत, जे कुठलं आपल्याला काय पाहिजे ते शोमध्ये आपण लावू शकतो. कप आहेत खूप प्रकारचे, खूप प्रकारचे शोसाठी दिवे लावण्यासाठी आहे. हे शोच्या काही काही वस्तू आहेत इथं. हे बाजू बघू शकता तुम्ही आपल्या बाल्कनीमध्ये लावण्यासाठी. चिनी मातीच आहे इथं. इथं माती भेटून जाईल आणि शोच्या वस्तू पण भेटून जातील इथं. कुंड्या आहेत, सगळ्या प्रकारचं सगळं आहे इथं.
तुम्ही छोटे छोटे छोट्या छोट्या कुंड्या तुमच्या घरामध्ये शोसाठी ठेवू शकता. शोची झाडं आहे ती सगळी छोटे छोटे. आजकाल झाडांची आणि आपल्याला गार्डन करण्याची खूप हौस असते आणि शौक पण आहे आजकालच्या लोकांना भरपूर जास्त. मला पण आहे खूप जास्त. मी पण छोटंसं एक म्हणजे टेरिसवर गार्डन केलेलं आहे. खूप आहे, खूप आहे. मी पलीकडे नाही जाऊ शकते कारण इथं पूर्ण चक्कल आहे, जाताना येणार पलीकडं. हे बघा, इकडं पण आहेत काही भांडी, म्हणजे शोच्या आपल्याला झाडं लावण्यासाठी वगैरे. भांडी म्हणण्यापेक्षा कुंड्या, दिवे. बघा, इकडं आहेत प्लास्टिकच्या कुंड्या, गमले, जे काही भेट पाहिजे त्या तुम्हाला इथं भेटून जाईल. म्हणजे हे एक मी एका नर्सरी म्हणजे एका दुकानामध्ये जाऊन तुम्हाला दाखवलं. इथं भरपूर प्रकारच्या भरपूर दुकानं आहेत. इथं तुम्हाला एक नाही आवडलं तर दुसऱ्या दुकानात, दुसरं नाही आवडलं तर तिसऱ्या दुकानात, खूप साऱ्या दुकानामध्ये जाऊन तुम्ही बघू शकता.
कितना देगा आप? कितना देगा?
हे बघा, ही आम्ही एक चिरी मातीची भरणी घेतली आहे लोणच्यासाठी. तर ही दिलेली आहे आम्हाला एक 300 ते 325च्या रेंजमध्ये दिलेली आहे.
त्याचं ढक्कन चांगलं
तर बघू शकता तुम्ही, इकडे एवढी दुकानं आहेत, पलीकडं खूपपर्यंत आहेत, लांबपर्यंत. एक नाही म्हणलं तर एक साधारणतः 10-12, 10-12 म्हणण्यापेक्षा एक 20-25 दुकानं असतील. आणि इकडं पण आहेत एक 2-3 आहेत. असे खूप साऱ्या प्रकारचे तुम्हाला दुकानं भेटतील. दुकानं म्हणजे नर्सरीचेच दुकानं आहे छोटी छोटी तर आहेत. तर तुम्ही नक्की इकडे एकदा येऊन व्हिजिट करा. चांगले आहेत झाडं पण वगैरे. मी एकदा इथून घेऊन गेलेली आहे, त्यामुळं तुम्हाला सांगते इथलं चांगलं आहे असं. तुम्हाला गाईज हा नर्सरीचा ब्लॉग आजचा कसा वाटला? जर आवडला असेल तर लाईक नक्की करा. आणि आता फायनली वेळ आलेली आहे की ही नर्सरी कुठली आहे हे सांगण्याची, कारण मी व्हिडिओच्यामध्ये नाही सांगितलेलं, तर आता सांगते शेवटी की नर्सरी आहे एअरपोर्ट रोड, लोहगाव, 59 चौक. हा पुण्यातला फेमस चौक आहे. तुम्ही समजा मॅपला टाकलं तरी हा चौक नक्की येऊन जाईल आणि जर तुम्ही कोणाला विचारलं तरी तुम्हाला हा पत्ता लगेच भेटून जाईल. तर मी परत एकदा सांगते, एअरपोर्ट रोड, लोहगाव, 59 चौक, 59 चौक. ओके, तर तुम्ही या नर्सरीला एकदा व्हिजिट नक्की करा. खूप काही प्रकारचं तुम्हाला नवनवीन भेटून जाईल. मी सगळ्या तर दुकानामध्ये म्हणजे जे छोटे छोटे दुकानं होते तिथं जाऊन तुम्हाला दाखवू शकले नाही, पण तुम्ही नक्की जाऊन इथं व्हिजिट करा. मी एक प्रकारचं दाखवलेलं आहे तुम्हाला, तशाच प्रकारचे खूप सारे आहेत तिथं छोटे छोटे दुकानं. तर तुम्ही जाऊन नक्की एकदा व्हिजिट करा. खूप छान प्रकारचं तुम्हाला नेचर संबंधित तुम्हाला खूप काही भेटून जाईल. तुम्हाला जर नेचरची आवड असेल तर खूप काही नवीन नवीन प्रकारचं भेटेल. तर नक्की एकदा भेट द्या इथे या नर्सरीला. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला हे तर कमेंट करून सांगा. चांगला वाटला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्याशिवाय कुठेही जाऊ नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.